नमस्कार मित्रांनो, मी RAHUL NIMBARE, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मी चाललो आहे आज सड्यावरती, म्हणजेच रानात चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो आज कोकणचा रानमेवा. बघू शकता मित्रांनो, आईसोबत मी चाललो आहे सड्यावर. आणि ही बघू शकता बोर, बोराचं झाड आहे. आता हा बोरीचा सीझन गेलेला आहे, तर ही कीड लागलेली बोर आहे, तर आता सगळी खराबच भेटेल. आणि ही आमची मराठी शाळा पहिली. आणि आता आम्ही जाऊ सड्यावर आणि तुम्हाला दाखवतो हा कोकणचा रानमेवा. म्हणजेच आता करवंद, काजू, आंबा, म्हणजे आंबा नसेल कैरी असेल, दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, ही करवंदाचं झाड आहे आणि अजून त्याला फुलेच आहेत आणि थोडी करवंद आलेत. आता करवंदांची चटणी करायला मिळते आणि नंतर मे महिन्यामध्ये त्याची जेव्हा पिकतील त्याची तेव्हा सुकवून उसरी करतात आमच्याकडे. बघू शकता हे करवंदाचं झाड. मित्रांनो, ही आमची पाण्याची टाकी. आमच्या वाडीमध्ये पाणी इथून सप्लाय होता दोन वाड्यांमध्ये. आणि हे आमचे गावचे रानात जायची वाट. ह्या वाटेने आम्ही आता रानात जाऊ. मित्रांनो, कोयती घेतली सोबत, काठी घेतले, रानात जायचं आहे. आणि ही बघू शकता बी काजूची, आणि मध्येच आंब्याचं झाड मिटले, अजून कैरीच आहे वरती, तर तुम्हाला दाखवतो तोडून.
घे धर. कुठं
मित्रांनो, आंब्यांच्या कैऱ्यांपेक्षा आणि काजूच्या म्हणजे बियांपेक्षा इथं करवंदच जास्त आलेत वरती सड्यावर.
पूर्ण भरलाय मला.
बघू शकता ही पूर्ण करवंदाने भरलेले आहे ह्या साईडला, हे बघू शकता. इथे सारी निगडुमाची झाडच आहेत एका लाईनीमध्ये.
हा कुठला ग निगडूम ना हा सगळा.
आणि ही सड्यावर जायची वाट. आणि मी आज वाटेन खालून आलोय आणि आता वरती जाईन. आणि हा आमचा वरती जंगल आणि मी आज जातोय आईसोबत.
काजू पण मित्रांनो लय झालेत आणि हे बघू शकता वरती झाडावर चढलोय मी आता काजूच्या. हे बघा काजूचा बॉन्ड आणि बी. मित्रांनो मी चढलो झाडावरती आणि छोटासा झाड आहे हा, याच्या खाली जाली आहे आणि कर्दीची झाड आहेत, तर भीती आहे काय नाही, पण कोकणी माणूस आहे. मित्रांनो व्हिडिओसाठी एक लाईक करा आवडली तर. आणि आता उतरतो खाली, कारण की काढली थोडीशी काजूची बिया आणि अजून काढायच्या बाकी आहेत. आणि घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती काढलेत काजूच्या बिया, अजून कैरी, करवंद हे सा सगळे दाखवतो तुम्हाला घरी जाऊन. वापस वरती जायचं आहे अजून, तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मी जातो अजून थोडा अजून वरती आहे. असा आमचा गावचा रान, जंगल, सड्या काही बोलू शकता. आणि ही अशी वाट वरती जायला आणि सगळीकडे पातेरा. आणि ही वरती आता जायचं आहे ह्या वाटेन. हे बघू शकता आई वाट करत येते मागून आणि मी काठी मारत आलोय पुढं. आता उन्हाळ्याच्या टायमाला सड्यावरती जास्त कोण येत नाही, तर असे जंगल होता आणि आपल्याला वाट अशी भेटत नाही. मित्रांनो बघू शकता आम्ही जी लागवड केलेली काजूंची, त्या काजूला हे आले बॉन्ड आणि म्हणजे बिया आले. एकदम छोटासा काजू आहे आणि सर्व आता म्हणजे दोन काजूच्या झाडांना बिया आलेल्या आहेत. तो एक तिकडे खालती आहे, बघू शकता हा, ह्याला एक आले आणि आता मी दाखवला त्याला एक आले. आणि या आसपास असं जंगल झालंय. आम्ही जी लागवड केली काजूची त्याच्या बाजूबाजूला.
मित्रांनो बघू शकता मला म्हणजे पूर्ण शरीराला ते खुजलीचे हे लागले, बारीक बारीक त्याच्यानं खुजली उठते, पूर्ण शरीराला लागले, कपड्यांना, हातापायाला सगळीकडे लागले. तर मित्रांनो अजून मी वरती आलो चालत, तर हे बघू शकता काजूचं मोठं झाड आहे आणि त्याच्यावर भरपूर सारे म्हणजे काजूचे बिया आहेत, बोंड आहेत.
आधी किती.
तर मित्रांनो आमचं झालेलं आहे सर्व घेऊन, काजूच्या सुक्या बिया, ओल्या बिया, अजून कैऱ्या आणि करवंद, आणि तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. आणि हे संध्याकाळची वेळ. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच सारे व्हिडिओ. आता मी गावाला आहे तर मराठीमध्ये व्हिडिओ करतो आहे, तर मला सपोर्ट करा आणि असेच व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. Please subscribe. मित्रांनो बघू शकता तुम्ही हा कोकणचा रानमेवा आणि मी साठवलेल्या सारे बिया, करवंद आणि तुम्हाला मगाशी बोललेलो ते सारे समोर आहे तुमच्या. हा एक कोकणचा रानमेवा.
या सुक्या बिया, ह्याच्या हे करवंद, हे कैऱ्या, ही काजूची बोटं आणि ह्या वल्या बिया. तर मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा.